आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सतरावं, सुहृदाचे हृद्गत, याचा भाग दहावा. अनुग्रहानंतर. प्रियंवद, संप्रदायात माझा प्रवेश झाल्याची कुणकुण कुणाकुणाच्या कर्णपुटावर पडली मात्र तत्काळ मी एक चर्चेचा विषय होऊन बसलो. वास्तविक विश्वसख्याच्या व्यापक तत्वाला संप्रदायाच्या संकुचित साच्यात बसवणं किती हास्यास्पद आहे. पण सम्यक ज्ञानाच्या अभावामुळे सध्या तरी या अखंड वस्तूला लौकिकदृष्ट्या संप्रदाय म्हणणं अपरिहार्य आहे. अस्तु, जगातील रिवाजाप्रमाणे आमच्या भोवताली आर्तो जिज्ञासू अर्थार्थी ज्ञानी यांच्याच जोडीला बद्ध मुमुक्षू साधक तसंच श्रद्धाळू प्रयत्नवादी वगैरेंचा घोळका आहेच. त्यांना मी संप्रदायाचा सभासद झालो ही न पटणारी गोष्ट ऐकून चटकाच बसला. नाटक कादंबऱ्यांच्या व्यवहारात वाढलेला हा प्राणी श्रद्धाळू सांप्रदायिक बनतो म्हणजे काय? झालं. कोणी आ करून मजकडे बघू लागलं, कोणी सहेतुक पण मोघम पृच्छा करू लागलं, कोणी असेल काहीतरी त्यात काय मोठं अशी उपेक्षा वृत्ती दाखवू लागलं, कोणी ही स्पृहणीय गोष्ट आहे असं म्हणू लागलं, कुणाला हा आमच्या अनंत फंदांपैकी एक फंद वाटला असावा. एक दोघांनी तर सांभाळा, जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ्ये सांभाळावी अशा अर्थाचा इशारा दिला. प्रियंवद, या सर्व सज्जनांना मी तीळ मात्रही दोष देत नाही. हा प्रकृती स्वभाव आहे. ज्या रंगाचा चष्मा लावावा तसं जग दिसतं. आम्ही सुद्धा त्यातलेच. मुद्दा एवढाच की प्रत्येकाला काही ना काही वाटलं एवढं खास. आस्ते आस्ते सरबत्ती सुरू झाली. कुठे गेला होता, कुणाकडे गेला होता, ते कोण, काय करतात, त्यांनी तुम्हाला काय सांगितलं वगैरे वगैरे. मी गोंधळल्यासारखा होई, काय उत्तर द्यावं याचं? बरं, आपली तयारी म्हणावी तर अगदीच कच्ची. प्रियंवद, पोझिशन सांभाळणं मोठं कठीण असतं. या प्रश्नांना प्रसंगाप्रमाणे केव्हा पुरे, केव्हा अपुरे, केव्हा उडत उडत, केव्हा पाल्हाळीक, केव्हा हसत हसत, केव्हा कुर्यानं उत्तरं देण्याचा क्रम मी चालू ठेवला. तुमच्या मामांची चिकाटी दांडगी.
असल्या गोष्टीत त्यांना सानंद अभिमान. त्यांनी मला वळणावळणानीच आणि तीळ मात्रही त्रास न देता इतकं पढवून सोडलं की अल्पावधीतच मी बचावाची उत्तरं देण्याइतका तरबेज झालो. ज्ञानी म्हणवणाराखेरीज कोणीच माझ्याशी अतिप्रसंग करीनासा झाला. ज्ञानी गृहस्थांनी प्रथम स्ट्रिक्ट तटस्थपणा स्वीकारला होता, पण मामांच्या आणि माझ्या जोडगोळीनं आमची बाजू बरीच जड केल्यानं त्यांनाही त्यात पडणं अपरिहार्य झालं. सदरहू गृहस्थांच्या ज्ञानाबद्दल, विचाराबद्दल आणि विवेकाबद्दल मला अत्यंत आदर आहे. विचारून बोले विवंचून चाले असा त्यांचा लौकिक बराच बरोबर आहे, पण त्यांनासुद्धा राहवलं नाही. एके दिवशी भाषणाच्या ओघात ते मला म्हणाले, ते सगळं आम्हाला माहीत आहे, तेच असणार. एखाद्या महावाक्याचा जप असतो, तिथी मिती पाळाव्या लागतात, रोज काही अर्चन असायचंच, ठराविक गोष्टी आहे काहीतरी, आम्हाला हे पसंत नाही. दृढ श्रद्धा पाहिजे, गुरुची आवश्यकताच आहे असं नाही. समर्थांनी कुठे गुरु केला होता? तुकारामांचं तसंच, पण भक्ती काय? देवाला बाहुलं बनवलं त्यांनी. मला अनुभव आहे याचा. हल्ली तो माझा व्यासंग सुटलाय, मन ताब्यात ठेवता आल्याखेरीज फुकट आहे, वगैरे वगैरे. या बोलण्यावर मला उत्तर देता आलं नसलं तरी माझ्यावर काहीच परिणाम झाला नाही हे मात्र खरं. मी हळूच म्हटलं, बंधनं म्हणाल तर मला काहीच नाही. माझ्यामध्ये बदल काहीच झालेला नाही. फक्त माझ्या दृष्टिकोनात फरक झाला आहे किंचितसा. पण जे काही लाभलं ते अगदी खरं आहे, तुमच्याजवळ तेच आहे. करिता आहात तेच, समजत मात्र नाही. मला समजलं अन समाधान झालं. गृहस्थ थोडेसे चमत्कारले. मी असं बोलेन अशी त्यांची अपेक्षा नसावी, पण चतुर असते ते पुढे उद्गारले, समाधानाचं सांगू नका, मन मोठं चमत्कारिक आहे. एखाद्या गोष्टीवर ते बसलं मग त्याला ती भुरळ उडेपर्यंत ते आपलं खरंच वाटतं. शिवाय संप्रदायाचा कडवट कर्मठपणा अंगी जडतो, मग काय विचारता? सत्यान्वेषाऐवजी हट्टाग्रह मात्र दुणावतो. पीठ पाणी पिऊनच अभिमन्यूला दूध प्यालाचा आनंद होत असे, तेव्हा सांप्रदायिकांनी हे लक्षात ठेवून वहावून जाऊ नये एवढंच. प्रियंवद, मला या बोलण्याची कीवच करावीशी वाटली. मला कळलेलं जीवन रहस्य त्यांना कळलं असतं तर हे असं खात्रीनं बोलले नसते, असं मी मनाशी म्हटलं. यावर उत्तर काय देणार? पीठ पाण्यापलीकडे यांना अद्याप जावयाचं आहे एवढंच मला वाटलं.
त्यांच्या चलितचित्त करणाऱ्या भाषणानं माझा बुद्धिभेद होणंच शक्य नव्हतं. वाद घालण्याची इच्छा अगर तयारीही नव्हती. साखरेच्या गोडीवर वादविवाद कशाला? तुटे वाद संवाद तो हितकारी. हे पत्र लिहित असताना मला मधून मधून अहंकाराचा वारा लागलासा वाटेल, पण तो खरा नसून भाषादोष होय. मला विनोद आवडतो, पण साधत मात्र नाही, हा दुसरा दोष आहे. मोकळेपणानं बोलण्या इतकं दुसरं आस्थेचं आणि समानशील माणूस जवळ नसल्यामुळे हात वाहील तसं भरमसाठ मी फक्त आपणासच लिहू शकतो, कारण आपला ऋणानुबंधच तितका गाढ आहे आणि दिवसेंदिवस तो वाढत वाढत श्री सद्गुरू कृपेनं एक होणार आहे, भेदातीत होणार आहे, चित्स्वरूप होणार आहे. प्रियंवद, अशा स्थितीत तुम्हापाशी काय मागणं मागू? प्रियंवदा लाड दिल तैसा पुरवा कोड. शुभम भवतु. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.